बातमी जतमधून. जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये पावसाने पिकांची हानी, हजारो हेक्टरमधील डाळिंब, बाजरी, तूर, भुईमूग उद्ध्वस्त. प्रशासनाचा तपासणी दौरा म्हणजे फार्स ठरू नये. जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये गेल्या चार दिवसांपासून पाऊस कोसळत आहे. या पावसाने हजारो हेक्टर क्षेत्रातील मका, तूर, बाजरी या शेती पिकांचे तर डाळिंब, द्राक्ष पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. उमदी भागामध्ये अनेक घरांची पडझड झाली आहे. शासनाने या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याची मागणी होत आहे. यावर्षी पावसाला चांगली सुरुवात झाली आहे. यामुळे शेतकरी सुखावला होता. शेतकऱ्यांनी जास्तीचा खर्च करून मका, तूर, भुईमूग, मूग, बाजरी पिकांची पेरणी केली. यावर्षी तरी चांगले पीक येईल आणि मागील कर्ज फिटेल या आशेवर शेतकरी पिकांची कापणी, सुकवणी करत असतानाच पाऊस आला. उमदी येथील विठ्ठलवाडी, पवार वस्ती, शेवाळे वस्ती येथे मका, बाजरी, भुईमूग पिकात पाणी साचले आहे. पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. बोरगी, बालगाव येथे सलग तीन दिवस अतिवृष्टी झाल्याने बोर नदी दुथडी भरून वाहत आहे. मोरबगी, गिरगाव, माणिकनाळ, सुचलाद, सोनलगी येथे मुसळधार पावसाने शेतात पाणी साचल्याने कांदा, मक्का पिकाचे नुकसान झाले आहे. डाळिंब, द्राक्ष पिकांचेही मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीचे शासनाकडून तातडीने पंचनामे होणे अपेक्षित आहे आणि त्याचे पंचनामे झाल्यानंतर शेतकऱ्यांना सरसकट तातडीची मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. आज जत तालुक्याचे प्रांताधिकारी अजय कुमार नस्ते यांनी जत पूर्व भागाचा दौरा केला आणि जत पूर्व भागातील अनेक गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेती पिकाची पाहणी केली.
आज उमदी या ठिकाणी आम्ही सर्व पे- शेती पिकाच्या नुकसानीच्या संदर्भात आढावा घेण्यासाठी आल्यानंतर इथं अ, काही भागामध्ये जे पाणी साचलेलं आहे त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या सर्व शेतकऱ्यांचा पंचनामे करण्याच्या संदर्भात आम्ही सर्व आमचे अ, ग्रामस्तरीय अधिकारी आहेत, ग्राम महसूल अधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी यांचे जे काही अ, फील्डवरचे स्टाफ आहे त्या सर्वांना आम्ही अ, सूचना दिलेल्या आहेत आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये त- ज- उमदी आणि या परिसरात झालेले सर्व पि- शेती पिकांच्या उभ्या पिकांचं जे नुकसान आहे ते आम्ही पंचनामे करून तात्काळ शासनाला त्या सर्व अहवाल क- कळवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. नागरिकांनी देखील त्यांचं जे काही शेतीचं नुकसान झालेलं आहे त्याची माहिती अ, ग्राम महसूल अधिकारी आणि कृषी सहाय्यक यांच्यापर्यंत पोहोचवावी, जेणेकरून सर्व पंचनामे विहित मुदतीत पूर्ण करता येतील.